Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत पावणे दहा. आज आता मी चालले माझ्या लेकीकडे, मोठ्या मुलीकडे. ती आता कामाला बसेल, तिचं बाळ सांभाळायला. आणि हे बघा, ही माझी छोटी मुलगी. काल तिला बरं नव्हतं, काल संध्याकाळी तिला सलाईन लावलं पुन्हा. आता थोडं बरं आहे. आता बघू, टेस्ट ते करणं चालू आहे तिचे. तिचा हात पहिला दुखत होता, फिजिओ झाली, सगळं झालं. आता बघू, आता ती बसली कामाला. कामाशिवाय काही गत्यंतर नाही, कामात मन रमतं म्हणून ती पुन्हा कामाला बसली आहे. तिला म्हटलं होतं नको काम करू, दोन चार दिवस आता विश्रांती घे, पण तिला नाही करमत. ती म्हणली मम्मी आता थोडं आज बरं वाटतंय तर थोडं काम करते, त्यामुळे ती कामाला बसली आहे. आज माझे मिस्टर सुट्टी घेतात म्हटले, सुट्टी घेऊन मग तिचे एक्सरे खांद्याचा, तिचे पहिलं मान दुखत होती, तिची फिजिओ घेतली फिजिओ घेतली मानेसाठी. खांदा शोल्डर पण दुखत होतं, त्याचं हे का एक्सरे काढलेलं आहे. ते आमचे हुशार डॉक्टर आहेत, जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांना दाखवायचं आहे. आज दाखवतो म्हटले, बघूया आता काय होतं ते. आज थोडं तिला बरं आहे, थोडं मुंग्या कमी आहे म्हणती. काल तिचा मुंग्या पण येत होत्या, सलाईन जरी लावले तरी नंतर तिला मुंग्या येत होत्या डोक्यामध्ये. आता तिला तेच म्हटलं आज सगळं पुन्हा एकदा चेकिंग करूया, काय होते बघूया आता. चल म्हणू, येऊ का म्हणा? हां हां. आता मी लिफ्टमध्ये आहे, छोटूकडे चालली आता. दोन दिवसापासून मन लागत नाही, दोन दिवसापासून मन अजिबात लागत नाही, छोटूची अशी तब्येत असल्यामुळे. आज बघूया आता, सगळे तिला हे करायचं चाललेलं आहे, सगळे चेकिंग करायचं चाललेलं आहे. सलाईनचं तिला पण सा सलाईनचं सारखा कंटाळा आलेला आहे. बघू आता काय होतंय. गार वारं सुटलंय बघा, आमच्या घरी विरांशला आणलंय आणि गार वारं सुटलंय ना. हे बघा विरांशला आम्ही काय बांधलंय.
कोण आहे आजीबाई?
हे बघ शोना, आमच्या सोनूला बघा आता काय डोक्याला टक्कूचे टक्कूचे कसे बांधले बघा, कसे दिसतं
हो आजीबाई. अय्या, कोण आहे?
कसे दिसतं म्हणून म्हणून आज कसं काय बांधून घेतलं का म्हणून आमच्या ए ए कसे कसे बांधून घेतले. त्याला त्याला माहिती नाही कसं दिसतं आपण काय बांधलंय. डोक्याला बांधूच घे बांधूनच घेत नाही टोपडं. हे बघा, ही माझी मुलगी, हिला बरं नाही आहे. तिला ना कॉम्प्युटरवर लॅपटॉपवर सारखं काम करून करून मानेचा प्रॉब्लेम
दे मला बाटली दे, प्यायचंय मला पाणी.
झालेला आहे. आज
पाणी प्यायचंय मला.
आज कोणाकडे जाऊन आली का तू?
आज कोण, आज आर्थो जोशी डॉक्टरांकडे जाऊन आले आर्थोच्या.
ऑर्थोचं कोण? घे बाबा, राहू दे, मी ग्लास मधनं पिते.
त्यांनी तिचं एक्सरे पाहिला. ए सोनू कशी करतो रे? तर त्यांनी तेच सांगितलं आहे, तिला मानेची एखादी नस बीस काही दबली असेल, मानेची डोक्याची. आता बघू ते उपचार तोच त्यांनी तेच सांगितलं आहे. म्हणा तिकडे नको हात लावू, ते कमी होईल म्हणे. तिला फिजिओ पुन्हा दहा दिवसाची फिजिओ, ए पडशील, फिजिओ करायला सांगितली दहा दिवसाची.
मम्माचा फोन आलाय बघ.
आधीच केलेली होती फिजिओ, किती सात दिवसाची केलेली होती, पण आता दहा दिवसाची काही वेगळ्या प्रकारची फिजिओ करायला सांगितलेली आहे.
हॅलो मम्मा, मम्मा, मम्मा बोल मम्माशी,
तर आता दहा दिवसाची फिजिओथेरपी तिला कंपल्सरी करा करावीच लागणार आहे आणि करणार आहे ती.
मम्माशी बोल. हॅलो हॅलो, तू येते का?
पिलू कुठे चालला तू?
हो का? नाही तर जाऊ दे, नंतर घेऊन येतो.
तू ए ए कुठे कुठं कुठं? हे आमचा एक विरांश आहे ना नातू, फार त्याला आता चालता येतं, पळतो तो अक्षरशः, इतका आगाव झालेला आहे. तेव्हा ते सगळं घरभर हे बघा, त्याच्या मम्मीचा कॉल आहे ना अजून कसं बघते. त्याच्या मम्मीचा कॉल चालू आहे ना अजून सात वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत कॉल आहे. ते बघा कसं कसं त्याला मुद्दाम बांधलंय, गार गार यायला लागलं म्हणून लागलं का लागलं.
लागलं बघ त्याला, लागलं. हप, मारलं का आम्हाला?
आमच्या विरांशना विरांच्या पायात ना बाटली पडली गो लेकराच्या.
हा, हप हप
ओ बाई कसे कसे लागलं, कसे हात केलं का तू?
हप
तू हात केलं का बाटलीला? हात केला, हात केला, आप केलं ग, आप केलं बाळाला. लोललो ग माझी सोनं, लोलतो कसं ग, कसं लोलतो. आता मम्मा आली की दाखवायचं विरांशने आज डोक्याला कसं बांधून घेतलंय. नाही तर बांधून घेत नाही की नाही सोनं तू? बघा बल बघा बल कसं बांधून घेतलंय आता.
हप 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 कर बाटलीला हप कर.
अहो बाई ते मऊ मऊ माला लागली का ग? मऊ बाटलीला माल ग, माल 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 म्हण माल.
घालू मी?
हो गो बाटली पायात पडली ना माझ्या, कशी पडली गो. माऊ मालती ना आली माऊ. आता कोण येणार आहे? मम्मडा. आता मम्मा आली का काय करणार माहिती का? असे कोण आले मम्मा आली की असे कोण आले? चला आम्ही एक चक्कर मारतोय. टकूचाला घेतलंय या, ते टकूचं बांधलंय ना विरांशला आमच्या. हम्म. हम्म, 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 हम्म. चला एक चक्कर मारतोय आम्ही आता, फिरतोय थोड्या वेळ, जरा बरं वाटेल फिरले की. लेकीला म्हणून आलं मामा टकूचं बांधलेलं बघा ना आमचं पिल्लू. पिल्लू बघितलं का?
खाली चक्कर मारून आम्ही दोघी पण आलेलो आहेत. जरा फ्रेश वाटेल म्हणून आम्ही खाली चक्कर मारायला गेलो होतो. तर आता वाजलेत आठ. बघा माझी छोटी माझी आता म्हणली थोडं मन रमेल म्हणून ती आता करणार आहे पुलाव, व्हाईट पुलाव, व्हाईट पुलाव करणार आहे. तर व्हाईट पुलावसाठी बघा सगळी तयारी करून घेतली तिने. कोबी, कांदा, टमॅटो सगळं चिरून घेतलेलं आहे. आता ती आज मला विश्रांती मिळणार आहे आज स्वयंपाकाला. बसली आता निवांत. आत्ताच विरांश पण गेला घरी. विरांश आजोबांच्या मागे लागला होता, त्याच्यामुळे हे पण त्याला घरी सोडायला गेलेत. आता येतीलच थोड्या वेळात. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.